नमस्कार मंडळी सर्वांना श्रीस्वामी समर्थ आज मी तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवारचे उपवास कसे करायचे याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे कारण जर का तुम्ही योग्य त्या नियमांचं पालन करून जर हा उपवास केला तर तुम्ही केलेल्या उपवासाचं केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ तुम्हाला नक्कीच मिळेल तर योग्य पद्धतीने हा मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास कसा करायचा कधी धरायचा कधी सोडायचा उपवासाला काय काय खायचं त्याबरोबर उपवास सोडताना कोणते पदार्थ खायचे किंवा कोणते पदार्थ चुकूनही खायचे नाहीत अशी उपवासाबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा पण त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब करा लगेच व्हिडिओला सुरुवात करूया जसं आपण श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराची आराधना करतो तर अगदी त्याच पद्धतीने मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला श्री महालक्ष्मीची दर गुरुवारी पूजा करायची असते तर हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं महालक्ष्मीचं व्रत आपण सुख समृद्धी शांती समाधान ऐश्वर मिळवण्यासाठी आणि श्री महालक्ष्मीची आपल्यावर नेहमी कृपा राहावी म्हणून हे व्रत केलं जातं अनेक सुवासिनी स्त्रिया हे गुरुवारचं व्रत करत असतात पण हे मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत कोणीही करू शकतं कोणतीही कन्या स्त्री पुरुष सर्वजण हे व्रत करू शकतात व्रत करणाऱ्या व्यक्तीने सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करावे शरीराने आणि मनाने निर्मळ होऊन पूजा मांडणी करावी तर ही गुरुवारची पूजा कशी करावी याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आधीच अपलोड केला आहे तो तुम्ही पाहू शकता यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये मा एकूण चार गुरुवार आलेले आहेत चौथ्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे आणि चारही गुरुवारी आपल्याला उपवास करायचा आहे तर अनेक जणांना प्रश्न पडत असेल की हा गुरुवारचा उपवास घरातील सर्वांनी करायचा का तर असा काहीही नियम नाही ज्यांची इच्छा असेल त्यांनी उपवास करू शकता किंवा घरातील कोणीही एका व्यक्तीने उपवास केला तरीही चालतो हा उपवास दिवसभर करायचा असतो आणि संध्याकाळी सोडायचा असतो सकाळपासूनच आपल्याला उपवास करायचा आहे आणि सूर्यास्तानंतर देवीची पूजा आरती नैवेद्य दाखवून झाल्यावर मग तुम्ही उपवास सोडू शकता हा गुरुवारचा उपवास काहीही न खाता पिता करण्याची काहीही गरज नाही म्हणजे निर्जळी करण्याची गरज नाही तुम्ही फळे दूध चहा कॉफी घेऊन पण उपवास करू शकता पण खरंच दिवसभर तुम्हाला फळे आणि दुधावर जर उपवास निघणार असेल तर तुम्ही अवश्य करा शेवटी ज्याची त्याची श्रद्धा आहे पण कोणीतरी सांगते म्हणून किंवा आपल्याला करायचं आहे आणि आपल्याला खूप भूक लागली आहे पण आपण पन काहीही खाऊ शकत नाही तर तसा उपवास खरं तर काहीच उपयोगाचा नाही कारण शेवटी भाव महत्त्वाचा असतो की आपण ही पूजा किंवा हे व्रत किती श्रद्धेने करतोय किती मनापासून करतोय हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे त्यातल्या त्यात हिवाळा आहे आणि थंडीचे दिवस असल्यामुळे आपल्याला जास्त भूक लागते त्यामुळे जमत असेल तर तुम्ही दुधा आणि फळावर उपवास करू शकता किंवा मग आपण फराळ पण करू शकतो म्हणजे उपवासाच्या दिवशी तुम्ही सकाळी फळे दूध घेऊ शकता आणि दुपारी साबुदाण्याची खिचडी पण खाऊ शकता किंवा मग तुम्हाला पोटभरीचं काही खायचं नसेल त्यांनी राजगिरा लाडू फळे खजूर उकडलेली रताळे सुकामेवा असे पदार्थ खाल्ले तरीही चालतील या पदार्थांमधूनसुद्धा तुम्हाला हवी तेवढी ऊर्जा मिळू शकते आणि दिवसभर आपण काम करत असतो त्यामुळे आपल्याला ऊर्जेची गरज असते त्यामुळे आपण नक्की काहीतरी थोडंफार खाऊन पिऊन उपवास करावा पण हा असा खाऊन पिऊन म्हणलं तर आपण शरीराने उपवास करत असतो पण फक्त शरीराने उपवास करून चालत नाही तर या दिवशी आपण म्हणजे कोणतेही व्रत करत असेल तर त्या दिवशी आपण खरे तर मनाने निर्मळ असावे या दिवशी कोणाबद्दल ही वाईट बोलू नये कोणाबद्दल ही वाईट विचार आपल्या मनामध्ये येऊन देऊ नयेत घरात वादविवाद करू नयेत भांडण तंटा करू नये शिव्याशाप देऊ नयेत उलट या दिवशी आपले आचरण चांगले आणि निर्मळ असावे तेव्हा आपला उपवास खऱ्या अर्थाने सफल ठरेल या दिवशी आपल्या मनावर संयम ठेवून फक्त आपण त्या दिवशी एकाग्र मनाने जास्तीत जास्त देवीची आराधना करावी त्यामुळे तुम्हाला नक्कीच या व्रताचं फळ मिळेल तर हे झालं उपवासाला काय काय खायचं आणि काय काय करायचं त्यानंतर आपण पाहूया उपवास कधी सोडायचा कसा सोडायचा ही गुरुवारची पूजा मांडणी काही जण सकाळी करतात तर काही जण सायंकाळी करतात हा ज्यांच्या त्यांच्या वेळेनुसारचा प्रश्न आहे पण शक्य झालं तर ही पूजा सकाळी होईल तेवढी लवकर करावी तुम्ही कथा रात्री पण वाचू शकता पण पूजा शक्यतो सकाळी करावी आणि ज्यांना सकाळी शक्य नसेल त्यांनी सायंकाळी मांडली तरीही काही हरकत नाही कारण तिन्ही सांजेला पण लक्ष्मी येण्याची वेळ असते तीसुद्धा उत्तम वेळ आहे गुरुवारी तुम्ही सकाळी जरी पूजा मांडली असेल तर त्या दिवशी सायंकाळ झाल्यानंतर पुन्हा आपण देवीजवळ दिवा लावायचा आहे अगरबत्ती ओवाळायची आहे लक्ष्मीची हळद कुंकू वाहून पूजा करायची आहे आरती करायची आहे आणि त्यानंतर आपण देवीला नैवेद्य दाखवायचं आहे गाईची पण पूजा करून गाईला घास द्यायचा आहे आणि त्यानंतर आपण उपवास सोडायचा आहे पण या दिवशी आपल्याला लक्षात ठेवा आपल्या घरामध्ये सात्विक जेवण बनवण्याचाच प्रयत्न आपल्याला करायचा आहे या दिवशी आपल्याला चुकूनही मांसाहार करायचा नाही जर शक्य झालं तर हा संपूर्ण मार्गशीर्ष महिना आपल्याला मांसाहार करणं टाळायचं आहे या महिन्यामध्ये शक्यतो आपल्या घरामध्ये मांसाहार बनवू नका आणि खाऊ पण नका अंडी मटण मांस हे संपूर्ण आपण वर्ज करायचं आहे व्रत करणाऱ्या व्यक्तीने तर अजिबात मांसाहार करायचा नाही पण बाकी ज्यांना महिनावर पाळणं अजिबातच जमणार नसेल त्यांनी किमान गुरुवारी तरी मांसाहार चुकूनही करू नका म्हणजे तुम्ही संपूर्ण महिना पाळू शकत नसाल तर किमान मार्गशीर्ष गुरुवारी तरी आपल्याला अजिबात असे तामसी पदार्थ खायचे नाहीत अनेक जण या संपूर्ण महिन्यात कांदा पण वर्ज करतात तर ज्यांच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता पण काही धार्मिक ग्रंथानुसार कांदा लसून सुद्धा तामसी आहार म्हटले गेले आहे त्यामुळे काही जण कांदा लसून पण संपूर्ण महिनाभर पाळतात पण तुम्हाला जर संपूर्ण महिनाभर पाळायचं नसेल तरी आपण गुरुवारच्या दिवशी महालक्ष्मीसाठी जो नैवेद्य बनवतो किमान त्या नैवेद्यामध्ये तरी कांदा लसूणचा समावेश नसावा याची काळजी मात्र नक्की घ्यावी म्हणजे देवीला आपण शक्यतो कांदा लसूण विरहित पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा आहे तर सूर्यास्तानंतर देवीची पूजा आरती झाल्यावर आपल्याला नैवेद्य दाखवायचं आहे या नैवेद्यामध्ये शक्यतो सात्विक पदार्थ असावेत वरण भात चपाती एखादी पालेभाजी गोडाचा पदार्थ गोडाच्या पदार्थामध्ये शक्य झालं तर एखादी खीर बनवा मग तुम्ही ती शेवयाची बनवू शकता रव्याची तांदुळाची खीर बनवू शकता तुम्हाला दुधातली कोणती खीर आवडते ती खीर बनवली तरी चालेल कारण माता लक्ष्मीला खीर अत्यंत प्रिय आहे त्यामुळे तुम्हाला जमेल तेवढी देवीपुरती तरी खीर नक्कीच बनव आणि ज्यांना काही कारणास्तव जमत नसेल त्यांनी दूध साखर ठेवलं तरी पण चालेल दूध साखर सुद्धा माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे त्याबरोबरच नैवेद्यामध्ये तुम्ही अजून वेगळे पदार्थ बनवू शकता भजी पापड कोशिंबीर एखादी वडी अळूवडी कोथिंबीर वडी, वडी तुम्हाला हवे तेवढे पदार्थ तुम्ही बनवू शकता आणि त्याचा नैवेद्य आपण रात्री देवीला दाखवायचं आहे आणि त्यानंतर आपण हेच अन्न ग्रहण करूनच आपल्याला हा उपवास सोडायचा आहे असा एकदम सात्विक आहार घेऊन जर आपण उपवास सोडला तर आपण केलेल्या उपवासाचं नक्कीच फळ आपल्याला मिळतं या उपवासाच्या पदार्थांमध्ये शक्यतो रात्रीची वेळ असते त्यामुळे तुम्ही कडधान्य बनवू नका म्हणजे चालत नाही असं अजिबातच नाही पण कसं कडधान्य पचायलाही जड असतात आणि रात्रीच्या वेळी ती जास्त खाल्ली जात नाहीत कारण दिवसभर आपला उपवास असतो आणि रिकाम्यापोटी असे जडपदार्थ खाणं आपल्या शरीराला चांगलं नाही त्यामुळे शक्य झालं तर साधंसं जेवण बनवा एखाद्या गुरुवारी जर एखाद्या स्त्रीला अडचण आली तर उपवास मात्र आपण स्वतः करायचा आहे आणि पूजा मांडणी देवीची आरती वगैरे दुसऱ्या कोणाकडूनही करून घेतली तरी पण चालेल कथा ऐकायची आहे व्रत करणाऱ्या व्यक्तीने प्रसन्न वृत्ती ठेवावी मनाने आनंदी असावे आणि पूर्ण श्रद्धा ठेवून देवीची पूजा आणि हे व्रत केलं योग्य त्या नियमांचं पालन केलं तर तुम्ही सुद्धा केलेल्या व्रताचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल तर कसा वाटा तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा आवडला असेल तर लाईक करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद